हा तुमचा जो की फार महत्वाचा मुद्दा आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना या गोष्टीमध्ये अडचणी येतात. आपले अनुभवी, आपले सहकारी मित्र आणि यांना आलेला अनुभव आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. होतंय काय, शेतकरी मागेल त्याला सोर, जो तो फॉर्म भरतोय, नक्कीच शेतकऱ्याला गरज आहे आणि खूप चांगला प्रकल्प आहे, सॉरी खूप चांगली योजना ही आहे. आपण याला शंभर टक्के मार्क देऊ आणि भरपूर शेतकऱ्यांना सोलार आतापर्यंत त्यांच्या शेतीवरती फिटही झालेत, खूप चांगली गोष्ट आहे. परंतु आपले जे मित्र आहेत दीपक भाऊ, यांना एक असा प्रॉब्लेम आलाय की ते तुमच्याशी शेअर करणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांनी मागेल त्याला सोर यासाठी फॉर्म भरलेले आहेत त्यांना ही अडचण येऊ नये म्हणून आधीच सावधान करण्यासाठी आमचं एक कर्तव्य म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. दीपक भाऊ नमस्कार. आणि तुमच्यासोबत नेमकी सोलारचा म्हणजे सोलारचा फॉर्म भरल्यानंतर, अर्ज केल्यानंतर कुठली अडचण किंवा कुठली प्रक्रिया घडली आहे तुम्ही जरा थोडक्यात सांगा.
नमस्कार. अं, सोमनाथ भाऊ, अं, सर्वप्रथम मी शेतकऱ्यांना एक विनंती करतो की जितके पण शेतकरी सोलार सध्या ज्यांचे पेमेंट करून झाले आणि व्हेंडर सिलेक्शनसाठी बाकी आहे, अशा शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघावे, म्हणजे माझ्यासारखा पश्चाताप त्यांना होणार नाही.
बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो, एक आठ महिन्यापूर्वी आपण एक एक्स वाय झेड कंपनी निवडली. कारण की आपण काऊन सांगतोय ह्यावेळेस, कारण की आता कंडिशन अशी आहे की बऱ्याचशा कंपन्या लिस्टिंग व्हेंडर लिस्टिंगमधून गायब आहे, मोठे मोठे ग्रुप गायब आहे.
हा,
तर याच्यामुळे काय होतं की तुमच्या लिस्टिंगमध्ये जे कंपन्या येते, एक दोन कंपनी येतात, त्या कंपन्या कुठंच नाही आहे, अशी कंपनी येते आणि शेतकरी गडबड करतोय की बाबा आता मला पंप भेटतोय नाही भेटतो, मग रपकन दिशी सिलेक्ट कर करतो.
तो सिलेक्ट करून टाकतो. हा,
पण याचे परिणाम कसे होतात आता मी तुम्हाला सांगतोय. तर शेतकरी मित्रांनो, आठ महिन्यापूर्वी आपण एक एक्स वाय झेड कंपनी निवडली, तर आपल्या कुठल्याही कंपनीचं नाव घ्यायचं नाही, आपण कुठले करण्याचा आपला हेतू नाही आहे.
कुणाची बदनामी करण्याचा आपला हेतू नाहीये.
तर शेतकरी मित्रांनो, आपण एक्स वाय झेड कंपनीचं सिलेक्शन केलं आणि त्या <clears throat> selection करण्याच्या अगोदर व्हेंडरचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला एक महिन्यात एक महिन्यात तुम्हाला देतो, हा ते पंप देऊ.
एका महिन्यात तुम्हाला आम्ही पंप देऊ.
पण मग कसं झालं की मार्केटमध्ये त्यावेळेस लिस्टिंगमध्ये मोठमोठ्या ग्रुप असताना सुद्धा आम्ही त्या ग्रुपकडे दुर्लक्ष केलं.
हा,
आणि विशेषतः म्हणजे याच्यात आणखीन एक मिस मिस आउट असं झालंय की जी आम्ही कंपनी निवडली त्या कंपनीचं आम्ही कुठंही सर्व्हिस सेंटर कुठं आहे, शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो अजून एक आवर्जून सांगणं आहे की कंपनी निवडताना कुठलीही निवडा, आम्ही कुठल्याही कंपनीचं मार्केटिंग करत नाही.
हे सुद्धा शोधलं नाही
पण कंपनी निवडताना तुम्ही तुमच्या शंभर किलोमीटर जर तुमच्याकडे चार चाकी गाडी असेल तर शंभर किलोमीटरच्या आतमध्ये, आणि जर तुमच्याकडे टू व्हीलर असेल तर पन्नास किलोमीटरच्या आतमध्ये सर्व्हिस सेंटर असणं गरजेचं आहे.
त्या अंतरावर. बरोबर.
तर जर तुमच्या भविष्यात जर पंपाला किंवा प्लेटला काही प्रॉब्लेम आला किंवा तुमच्या कंट्रोलला, पॅनल कंट्रोलला जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला हाकेच्या अंतरावर तुम्हाला रिप्लेसमेंट किंवा दुरुस्ती ही होईल.
त्याची दुरुस्ती ही सुविधा मिळाली पाहिजे. त्या हिशोबाने ज्या कंपनीचं म्हणजे जे सोलार तुम्ही सिस्टम घेणार आहे तर त्याचं किमान शंभर किलोमीटरच्या अंतरावरती सर्व्हिस सेंटर असणं फार महत्वाची गोष्ट आहे. हा फार महत्वाचा मुद्दा आहे. तर तुम्हाला नेमकी सिलेक्शन केल्यानंतर काय अडचण आली?
हा, तर मग त्यांचा फोन आला आम्हाला आणि ते महाशय जे होते त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही एक महिन्यात पंप बसवून देऊ. मग आमच्या डोळ्यासमोर होता हिवाळा की बाबा आता आम्हाला गहू पेरायचा आहे आणि रपकन पंप येईल एक महिन्यात. हे असे स्वप्न आम्हाला त्या वेंडरना म्हणजे त्या एजंटनं दाखवले.
दाखवा.
ऍक्च्युली शेतकरी मित्रांनो कसं होतं की तो एजंट जो होता त्याला चार पाच हजार रुपये, सध्या महाराष्ट्रात कंडिशन अशी आहे की तुम्ही शेतकऱ्यांना कन्व्हिन्स करा आणि चार पाच हजार रुपये कमिशन असं ह्या तत्वावर.
कमिशन
आता त्या एजंटचं आणि त्या कंपनीचं काही संबंध नसतो, फक्त त्यांचं कसं असतं की इन्स्टॉलेशन झालं की ते पैसे त्याच्या अकाउंटवर जातात, अशी सध्या कंडिशन आहे महाराष्ट्रात. तर त्यांनी सांगितलं आम्हाला की आम्ही तुम्हाला एक महिन्यात पंप देऊ.
म्हणजे तुम्हाला जर कोणी सांगितलं हा पंप सिलेक्ट करा तर सगळ्यात महत्वाचं तुम्ही आधी त्याचा सर्वे करा, त्याचा अनालिसिस करा, आधी शोधा हा कोणी टाकलेला आहे का, त्याला सर्व्हिस मिळाली आहे का आणि याची सर्व्हिस सेंटर आहे का, हा महत्वाचा मुद्दा. त्यामुळे कोण सांगतो याच्याकडे दुर्लक्ष करा, तुम्हाला काय वाटतं ते निवडा.
आणि शेतकरी मित्रांनो याच्यात आणखीन एक असा अनुभव आला की ज्यावेळेस सगळं झालं, वाद झाला या गोष्टीमध्ये, त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस मोठमोठ्याला जे इंजिनियर आहे आणि जे सिस्टम मधले बसले लोक यांना प्रश्न केले तर त्यांनी सांगितलं की एक महिन्यात कुठल्याही असा रूलच नाहीये गव्हर्नमेंटचा की एक महिन्यात तुम्हाला पंप बसेल, हे साफ खोटं आहे. तर म्हणजे इथे फसलो, आम्हाला तिथंच लक्षात आलं की आमची फसवणूक झाली. तर याच्यामध्ये गव्हर्नमेंटनं सर्वे झाल्यापासून, सर्वे झाल्यानंतर जो सर्वे त्या कंपनीला सबमिट होतो, म्हणजे तुमच्या शेतात लाईनमन आल्यानंतर ज्यावेळेस तुमचा बोरचा सर्वे होतो त्याच्यानंतर तो सर्वे त्या वेंडरला सबमिट होतो. स वेंडरला सबमिट झाल्यानंतर त्याच्यानंतर नव्वद दिवसाच्या आतमध्ये पंप बसवणं अनिवार्य आहे. तर हे शेतकरी मित्रांनो सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की जर तुम्ही सिलेक्शन करताय आणि कुठला जर तुम्हाला एजंट म्हणतोय की एक महिन्यात तुम्हाला पंप बसवतोय, शक्यच नाही. कुठलीही कंपनी साफ खोटे आहे, कारण की आता जे मागणी आहे मार्केटमध्ये ती जास्त झाली आहे आणि मॅन्युफॅक्चरर त्यांची जी कॅपॅसिटी ही खूप कमी आहे.
सब खोटं आहे.
हे माझं स्वतःचं वैयक्तिक स्टडी आहे. तर शेतकरी मित्रांनो त्यांचं झालं आणि फोन झाला, बोलणं झालं, एक महिन्यात येतो, दोन महिन्यात झाले, <clears throat> दोन महिने झाले, तीन महिने झाले, चार महिने झाले, पार आमच्या जिल्हा लेवलला सुद्धा आम्ही कंप्लेंट दिली की बाबा आमचं हे झालंय, वेंडर सिलेक्शन झालंय. पण शेतकरी मित्रांनो भारतात कसं आहे की <clears throat> कुठल्याही कंपनीवर तुम्ही म्हणजे जास्त प्रेशर आणू शकत नाही.
<coughs> दबाव देऊ शकत नाही, कारण की हे लोक सिस्टम मध्ये बसवले असल्यामुळे आपण त्यांचं काही वाकडं करू शकत नाही सरळ सरळ, आणि शेतकऱ्यांना हे म्हणजे फसवले जातं.
सरळ सरळ फसवले जातात.
तर शेतकरी मित्रांनो, तर हे आजचा अनुभव होता आणि
तुम्हाला एकूण आठ महिने झाले तरीही तुम्हाला पंप मिळाला.
उशीर झाला
हा, म्हणजे आठ महिने लागले एक पंप मिळायला. हा एक फार मोठा
मिळाला बी नाही अजून.
नाही मिळालाय, पंप मिळालाय, इन्स्टॉलेशन झालं. आणि इन्स्टॉलेशन झाल्यानंतरचा एक अजून एक प्रॉब्लेम असा झाला की शेतकरी मित्रांनो, आता मी व्हिडिओमध्ये बोलल्याप्रमाणे की अगोदर की तुम्ही का चेक करा म्हणून, की तुमच्या जवळ सर्व्हिस सेंटर आहे म्हणून का चेक करावं, कारण की त्याच्यानंतर पाणी हे म्हणजे पाचची पाच एच पीची मोटर असताना सुद्धा फक्त तीन एच पीचं.
तीन एच पी पाणी देत आहे.
कॅपॅसिटी.
तर आमचं ज्या त्या एजंट सोबत ज्यावेळेस कम्युनिकेशन झालं तर त्या एजंटचं म्हणणं असं होतं की तुम्हाला आम्ही सत्तरचा हेड दिलाय. तर शेतकरी मित्रांनो, हा जुना हा एक्सपिरियन्स आहे. जर तुमची मोटर तुम्हाला दोनशे फुटाच्या आतमध्ये सोडायची आहे तर तुम्ही पन्नासचा हेड निवडणं गरजेचं आहे. जर शंभर फुटापर्यंत जर तुम्हाला मोटर सोडायची आहे तर तीस मीटरचा हेड तुम्हाला गरजेचा आहे. त्याच्यापेक्षा जास्त मोठे मोठा हेड घेतला तर डोकीदुखी होईल, परेशानी होईल, पाणी मारणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, हे जे फुटाचं कॅल्क्युलेशन मी सांगितलंय आपण आवर्जून लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
बरोबर.
<clears throat> तर मग मित्रांनो, त्यांनी आम्हाला दिला सत्तर फुट सत्तर मीटरचा हेड दिला. तर आणि आपला बोर बोरवेल होता एकशे ऐंशी फुटापर्यंतच्या आसपास आणि आपण मोटर सोडली दीडशे फुटापर्यंत. तर तिथं गरजेचा होता पन्नास <clears throat> पन्नास हेडचा, त्यांनी दिला सत्तर हेडचा. तर ते पाणी यायला लागलं तीन एच पीचं. तर शेतकरी मित्रांनो, तीन एच पीचं पाणी आल्यामुळे <clears throat> आमचा प्रॉब्लेम असा झाला की आम्ही लाईनची मोटर काढून टाकलेली, सोलरची मोटर टाकलेली. म्हणजे कंडिशन अशी झाली की जवळ उपलब्ध साठा असल्यामुळे आमचा गहू वाचला, नाही तर आमचा लॉस असा झाला असता की दोन एकर गहू दोन एकर गहू आमचा पूर्ण पाण्या मातीत गेला असता.
सोलर येऊन पण उपयोग नसतात. बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची फसवणूक तुमची होऊ नये यासाठी हा व्हिडिओ होता आणि सावधानतेचा इशारा देण्यासाठी हा व्हिडिओ होता. तर अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, नक्कीच शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आपण इतका वेळ दिला त्याबद्दल.